निवडणुकीत उरलेले 10 दिवस खूप महत्त्वाचे आहेत. आगामी निवडणुकीत सेना भाजपचा विजय निश्चित होईल असा विश्वास आदेश बांदेकर यांनी व्यक्त केला आहे. होम मिनिस्टरमुळे घरोघरी लाडके झालेले भाऊजी अर्थात अभिनेते आदेश बांदेकर हे शनिवारी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ रोड शो व कॉर्नर सभेसाठी शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथील ओंकार चौक येथील सभेत बांदेकर बोलत होते. हातकणंगले लोकसभा निवडणूक ही ऐतिहासिक आहे. आपल्या मतदारसंघाचा, आपल्या गावचा, शहराचा सर्वांगीण विकासासाठी आपल्या घरातील, आपल्या कुटुंबातील व्यक्ती म्हणून भाजप शिवसेना महाआघाडीचे तरुण आणि कर्तृत्ववान उमेदवार धैर्यशील माने यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देऊन विकासाला साथ द्या. मतदानासाठी केवळ 10 दिवस शिल्लक राहिलेत. हे 10 दिवस खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे मतदार राजा, वहिनींनो आणि माऊलींनो जागरूक रहा. या लढाईत सेना भाजपचा विजय निश्चित होईल असा विश्वास शिवसेनेचे सचिव तसेच सिद्धिविनायक ट्रस्टचे अध्यक्ष आदेश बांदेकर यांनी व्यक्त केला.
आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं युक्ती तुमच्या समोर जाहीरप्रमाणे म्हणाले की धैर्यशील दादा यांची जबाबदारी मी घेतलेली आहे आणि जेव्हा शिवसेना एखादा शब्द देतो तेव्हा तो पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आज अत्यंत तरुण तडफदार असं नेतृत्व तिथे दिल्लीमध्ये जाणं हे फार महत्वाचं आहे. कारण खरंच दादा, उल्हास दादांना मी सांगू इच्छितो की सर्वसामान्य कुटुंबातलं हे व्यक्तिमत्व, यांची निवडणूक ज्या वेळेला होती त्यावेळेला आम्ही सगळे बघत होतो की जणू काही उल्हासदादांची निवडणूक म्हणजे ती माझी निवडणूक आहे या भावनेतून सगळे तुम्ही त्यांच्या खांद्याला खांदे लावून रस्त्यात उतरलेले होता.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.